सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. काही मिनटापूर्वीच आपलं एक परिपत्रक पडले चंद्रपूर जिल्हा पोलीस भरती मैदानीबाबत. त्याची अपडेट फास्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आता करतोय. थोडक्यात 2-3 मिनिटातच विषय संपवणार आहे, कारण की उद्या सकाळी तुमच्यापर्यंत परत एकदा ही गोष्ट तुमच्यापर्यंत आणणार आहे. हे परिपत्रक आता एक 5-10 मिनिटापूर्वी व्हायरल झालेलं आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी थोड्याच वेळात टाकणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, कारण सगळ्यात फास्ट जे अपडेट असेल ते लवकरात लवकर माझ्याकडून तुमच्यापर्यंत अगदी इझी पोचत असते. डेट बघा, दिनांक 5/6/2024, म्हणजे आत्ताचीच आहे. काही मिनटापूर्वीच हे परिपत्रक बाहेर पडलेलं आहे. विषय बघूयात. पोलीस भरती 2022-23 बद्दल पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत हा विषय आहे. जसे की इतर परिपत्रकांचा विषय असतो त्याच पद्धतीनं या परिपत्रकाचा विषय आहे. याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलं, पहिला पॅसेज बघा. चंद्रपूर जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर सन 2022-23ची पोलीस भरती प्रक्रिया दिनांक 10 जूनपासून सांगितलेली आहे. परत एकदा दिनांक 10/6/2024पासून राबविण्यात येणार आहे. तरी राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय चंद्रपूर यांनी सदर पोलीस भरतीकरता खालील नमूद कारवाई करून अनुपालन अहवाल सादर करावा. हे याच्यामध्ये जवळजवळ 10 मुद्दे दिलेले आहेत आणि ह्या गोष्टींचं त्यांनी अनुपालन करायला सांगितलं आहे. आणि येत्या 2-3 दिवसामध्ये त्यांना ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी हे करायच्या आहेत, म्हणजे ह्याच्या ज्या गोष्टी आहेत त्याचे अनुपालन करून परत त्यांना रिपोर्ट पाठवायला सांगितलेले आहेत. मजेशीर बाब अशी आहे की याच्यामध्ये जवळजवळ 30,000 मुलं सहभागी आहेत चंद्रपूरला. एकंदरीत डबल फॉर्म वगैरे सगळं मायनस करून 30,000 मुलांची मैदान चाचणी होणार आहे. 30,000 मुलांचं चेस्ट त्यांनी आत्तापासून छापायला सांगितलेले आहेत, आत्तापासून ते रेडी करायला सांगितले आहेत. म्हणजे कधी बघा, आज तारीख संपली पूर्णपणे, आज तारीख आहे 5 जून, 5 तारीख संपली, म्हणजे अजून त्यांनी 30,000 मुलांचं कधी छापणार एवढं विचार करायचा. चेस्ट नंबर हा एक गमतीशीर विषय आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जे 10 पॉईंट दिलेत ते आपण आता बघणार आहोत. एक पहिला, उपलब्ध लोखंडी गोळा हा झिजून जात असल्याने त्याची पडताळणी करून जर झिजलेला असल्यास नवीन गोळे खरेदी करून ते संबंधित कार्यालयाकडून प्रमाणित करून घेण्यात. म्हणजे थोडक्यातमध्ये काय, जर जुन्या भरतीचा गोळा वगैरे असेल तर तो रस्टिंग किंवा गंजलेला जातो. गंजलेला असेल तर त्याचं वेट कमी होतं आणि वेट कमी असेल तर मग परिणामी मुलांना जास्त मार्क भेटतात, कारण की जास्त मीटर लांब जातो थोड्या पॉवरने. हा रूल्सच आहे. सो जर झिजलेला असेल गोळा तर 100% नवीन गोळा घ्यायला सांगितलेला आहे.
दुसरा मुद्दा, उमेदवारांना तसेच बंदोबस्तावर असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता पिण्याची पाण्याची व्यवस्था करावी. म्हणजे आता उन्हाळा जोरात आहे, तुम्हाला माहीतच आहे, आणि चंद्रपूरला तर विषयच नाही आहे. सो जे कोणी उपस्थित होणार आहेत उमेदवार त्यांच्यासाठी आणि जे कोणी भरती घेणार आहेत, जे काय अंमलदार वगैरे असतील, सिनियर अधिकारी असतील, त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था करायला सांगितलेली आहे. तिसरा मुद्दा आहे, धावण्याकरता ट्रॅक, गोळा, छाती, उंची मोजण्याचे साहित्य, इतर साहित्य संबंधित कार्यालयाकडून प्रमाणित करून घेण्यात यावे व प्रमाणपत्राची मूळ प्रत कार्यालयात सादर करावी. म्हणजे जे काही तुमचे उंची, चेस्ट वगैरे मोजण्यासाठी टेप वगैरे असतात, सो ते प्रमाणित करणे म्हणजे जे योग्य मार्क असतात तेच लागतात. इतर कुठल्याही म्हणजे असं प्रायव्हेट करून घेणं, तिथं वशिलाबाजी करणं असं काही चालत नाही. मग त्यासाठी प्रमाणित करून त्याच्यावरती लेखी लिहून त्याच्यावरती साईन घ्यावी लागते आणि मगच त्या आपल्या ग्राउंडसाठी उपलब्ध करून देतात. चौथा आहे, धावणे चाचणीकरिता सार्वजनिक बांधकाम विभाग चंद्रपूर यांचे प्रत्यक्ष संपर्क करून रोड रोलरची व्यवस्था करून घेण्यात येऊन ट्रॅक व्यवस्थित करून घेण्यात यावे. म्हणजे काय सांगितलं आहे, अजून 125 मीटरचं ग्राउंड तयार नाही आहे आणि इथून पुढे ती 4 दिवसात ग्राउंड तयार करणार म्हणे आणि 10 तारखेला चालू करणार आहेत. विचार करा. पाचवा मुद्दा आहे, पोलीस भरती प्रक्रियेत अंदाजे 30,000 उमेदवार येतील असं गृहीत धरून चेस्ट नंबर तयार करून ठेवण्यात यावे. म्हणजे आतापासून हे चेस्ट नंबर तयार करणार, आत्ता रात्री 12पासून 30,000, विचार करा. सहावा मुद्दा आहे, भरती दरम्यान मैदानावर येण्या जाण्याकरिता एकच प्रवेशद्वार ठेवून इतर प्रवेश बंद करण्यात यावे. म्हणजे एकच प्रवेशद्वार ठेवावा आणि बाकी सगळे बंद करावे. सातवा मुद्दा आहे, प्रत्येक इन्व्हर्टर सावलीकरिता तंबू, पिण्याचे पाण्याचे can, table व आवश्यक खुर्च्यांची व्यवस्था करावी. हे सगळ्यांना माहीत आहे. आठवा मुद्दा आहे, भरती संबंधी आवश्यक सूचनांचे व दिशादर्शक फलक तसेच लाचलुचपत प्रतिबंध विभाग यांचे सूचनाचे मोठे फलक संबंधित अधिकाऱ्यांच्या नाव व दूरध्वनी क्रमांक समोर केले. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळी भरती चालू होते त्यावेळी गेटवरती ह्या सगळ्या सूचना एका बोर्डवरती लिखित स्वरूपात असतात. नववा, उमेदवारांकरता मैदानावर योग्य ठिकाणी मुतारीची व्यवस्था करावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या मुतारीची अवस्था कशी असते हे सगळ्यांनाच माहिती आहे 100%. एक पहिल्या दिवशी थोडी स्वच्छ असते, नंतर नंतर ते पूर्ण पॅक करून टाकतात मुलं. सो ह्याच्याकडे जरा लक्ष द्यायला पाहिजे स्ट्रिक्टली. 10, पोलीस भरती प्रक्रिया सकाळी 5 वाजल्यापासून सुरू होणार असल्याने आवश्यक त्या ठिकाणी प्रकाशाची व्यवस्था करावी. म्हणजे एवढं पॉझिटिव्ह गेलेत की हे बघायला नको. सकाळी 5 वाजता भरती प्रक्रिया चालू करणार आहेत आणि तिथं हजारोच्या संख्येने मुलं उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे जिथं उपस्थित राहतील तिथं लाईटची व्यवस्था सकाळी 5 वाजता करायला सांगितलेलं आहे. हे चंद्रपूर जिल्ह्याचं आत्ता आऊट झालेलं परिपत्रक आहे. काही मिनिटातच तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेलं आहे. सो ह्या गोष्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर ह्या गोष्टीसाठी एक लाईक करून सोडायचं आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आणि हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी आता टाकणार आहे. सो टेलिग्राम चॅनलवरती पण जे नवीन असेल त्यांना सूचना आहे की या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली लिंक दिलेली आहे टेलिग्राम चॅनलची, ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, एकंदरीत काही जिल्ह्यांमध्ये पावसाची व्यवस्था तुम्ही बघितलेलं आहे. पाऊस कशा पद्धतीनं जोरात चालू झालेला आहे. चंद्रपूरला काय पाऊस होत नाही जास्त प्रमाणात, पण चंद्रपूरचं ग्राउंड पॉझिटिव्ह ह्यांनी घेतलेलं आहे. कशा पद्धतीने होते, काय होते, जसं मी टेलिग्रामवरती सांगितले की दिनांक 6 तारखेपासून 9 तारखेपर्यंत एक धमाका 100% होणार आणि त्याची अपडेट तुम्हाला येत राहील 100%. सो या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.